गजर, माझे गजर गेतला कि दीता छान सोहळा पण मी या ठिकाणी गरीब गोवा डबल डबलदारीला असले तरी ते माझे गुरुवयी आहे <laughs> या महाराष्ट्रामध्ये मोठे पण सांगत नाही पण या महाराष्ट्रामध्ये बाबाजी कानडे म्हटल्यानंतर एकदम डॅशिंग नेतृत्व <laughs> म्हणजे मा माझे मला मा नाही मा माझ्या पाटकर जे माझे पकवाद आहेत त्यांना कोकणामधून अनेक जणांचे फोन आले अरे बाबाजी कांबळे आणि त्यांच्या विरुद्ध भगवानची नोकरी पोहा बारी घेतली कशी हीच मला पावते मिळाली कारण देश तसा वेश करणार हा बाबाजी कारवा ते पोठात असे पोठात एक आणि ओठात एक नाही तस असत तर आज या ठिकाणी माझ्या आदर्श बुवावर मला बारी करायला मिळाले असतील का नसती स्वामींचा आशीर्वाद म्हणजे चांगलं कोण बोलत नाही खोट्याला फळ आहे त्या कलियुगामध्ये नाही काय पण शेवटी विजय हा सत्याचाच असतो आणि आज तो विजय मला मिळालेला आहे माझ्या बुव kadang buah pancai buah pati buah goker buah cinta mani pancai buah kasiram per buah kasih aneh buah tiap nanti langsi bagawan buah mungkin buah kasli buah promosi harian buah narai wali buah nau jual turi kami but aja maharaja mana kutli arti apli buah जी आरती गाजली नुसत्या गणपतीला ती गाजत नाही केव्हाही कोणताही कार्यक्रम असू देत असं गुवानच नाव लौकिक आहे काय जरी असली चांगलं ते चांगलं म्हणणारा हा कांगडे आहे म्हणून जिथे विषय खंबीर तिथे बाबाजी कांगडे बुवा खंबीर नावच येत आहे बाबाजी कांगडे बुवानी सांगितलं बाबा जी जीजी सगळ्यांच्या नावामध्ये जी नेसत भगवानजी बाबाजी गांधीजी शिवाजी खूप पुण्य लागत पूर्वजांच काय कानडी म्हटल्या ना तर ठीक आहे पे थोडासा काय कॉम्प्युटर नॅचरली डेंजरस कस वातावरण झालं की नाही सुई खाली पडली तरी आवाज ऐकायला तर गोवाकडून मला काय शिकायचंय का असं मी म्हणणार नाही मला शिकायला ना भेटत आहे पण आज भजने भजन राहिलेलं नाहीये हे माझ्या गुरुवर्य भगवानची लोकरी बोल नाही माहित आहे त्यामुळे आजची ज्या फजन आमच्यासाठी करून ठेवलं ते सुद्धा आम्हाला म्हणजे तयार करून ठेवलेलं आहे जसं जेवण करून आपली आई वडील किंवा आपली बायको करून ठेवते ते पण आम्हाला खाता येत नाही अशी परस्थिती झालेली आहे आणि त्यावरती हा गजर आहे याच्यामध्ये माझ्या बुवांना कोणत्याही प्रकारचा त्याच्यामध्ये सहभाग नाही नाही तर ऑनलाईन चालू आहे पटापट चालू होते अरे कानडी बुवा असा गजर कसा घेतला तो कसा घेतला ते आधीच सांगतो असा घेतला गजराच तोड असं आहे जावं तिकडे नाक्यावर आता एकच चालली हवा आता आला नवा आता आला नवा, नी भजनात ढिंगाना घालतोय बुवा, अशी भजन चाललेली आहे ऐका <स्थाँगा> तिकड ना एकत चालली आवा

Yeah. पावली पाच मिनिटांचा संताचा भंग पाच मिनिटांची संतांची गवळ पाच मिनिटांची सवारी आणि दीड ते दोन तासाच्या मजल आजच्या मजलामध्ये काय मग होईल सांगतोय आठवण येते आज आपण म्हणतो भगवानची लोक मुंडे कधीही त्यांनी भजनाला जिंकलं होती गेलं नाही पण असा वेगळा भजनाला निघलं रो दिलं जात आहे देत म्हणून माझी आठवण करून दिली की या ठिकाणी युट्यूब चालू आहे बोलता बोलताना सुद्धा विचार करून बोलला पाहिजे नाही का कलाकाराने कलेची कलाकाराला कलेची दाद दिलीच पाहिजे परंतु काय सोनं चांगलं बांधलं तरी ते बोलायला काय हां मारुड करून ठेवले त्या मारुणामध्ये एखादी कथा घेऊन त्या कथेला त्या भावपिकाच्या चाली लावून त्या ठिकाणी केलं जात होतं पण आज नाही फक्त त्या लग्नामध्ये नसातो डान्स चालतो त्याची होती गाणी वाजवतात त्या प्रकारे ती गाणी म्हणायची आणि कुठून तरी चार पैसे कसे येतील ते बघायचे म्हणजे भजने भजन झाले नाहीये म्हणून बांधणामध्ये झालं पाहिजे आम्ही झालं पाहिजे म्हणून का इजी वंड़ बाच्चर अधिना काया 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 ुवा शेवटला गजर घ्यायला की लाडकी बाई योजना भुवानी काय म्हटलं लाडकी बाई योजना दोन तीन महिन्यापूर्वी खूप गाजली गाजत होती तेव्हा दुसरं काय गाजत होत इलेक्शन लाडक्या बहिणीला आशा दाखवली पण आता काय होत आहे हो मंत्रालयात कामाला असलेल्या मॅडम महिला त्यांना सुद्धा पंधराशे रुपये काही असेल ते भावाने दिले ना तुझी अहो ते मोबाईलच सिम कार्ड आणायला गेले ना घोडा घोडाबद्दल तिकडे पण त्या बहिणी कार्ड मागते आपण कसं म्हणतो नाईन एट टू झिरो नाईन एट सिक्स झिरो नाईन झिरो त्यांनी कार मागितलं लाडकी बहीण योजना नाईन ए लाडकी बहीण लाडकी बहीण तो एकदम लागला काय म्हणा मॅडम म्हणतात काय नाईन एट मॅडम तुम्हाला समजत नाही मॅडम म्हणत मॅडम समजत नाही नाईन एट लाडकी बहीण म्हणजे पंधराशे लाडकी बहीण पंधराशे नाईन डबल झिरो वन फाय डबल झिरो बोलत नाही कारण पण काही दिवसाने मला वाटत नाही मिळतील असं मिळाली तर चांगलीच गोष्ट आहे हो मिळतील ना, ना, ना पंधराशे रुपये <laughs>